नमस्कार, मी अंकित सोमनाथ जाधव. सुमनसुत फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेसाठी मी माझी कविता सादर करतोय. गट क्रमांक दुसरा. कवितेचं नाव आहे पुढारी. आपुल्या मतांकरिता तेव्हा ते रोज शरण येत गेले. आपुल्या मतांकरिता तेव्हा ते रोज शरण येत गेले. ते पुढारी झाले पण आपले मात्र मरण येत गेले. आपुल्या मतांकरिता तेव्हा ते रोज शरण येत गेले. ते पुढारी झाले पण आपले मात्र मरण येत गेले. त्यांच्या मागण्या कागदावरच्या कागदावरतीच पुऱ्या झाल्या. त्यांच्या मागण्या कागदावरच्या कागदावरतीच पुऱ्या झाल्या. ते पुढारी झाले अन कागद सारे गहाळ होत गेले. ते पुढारी झाले अन कागद सारे गहाळ होत गेले. काम करूनी थकले इतके आता त्या खुर्चीतून उठवत नाही. काम करूनी थकले इतके आता त्या खुर्चीतून उठवत नाही. आरोप ज्यांचे गंभीर होते एकेकाळी ते बिचारे मवाळ होत गेले. प्रचार झाला, प्रसार झाला, पैशांची उधळण होऊन गेली. प्रचार झाला, प्रसार झाला, पैशांची उधळण होऊन गेली. राजकारणाची व्याख्या मग फक्त अर्थकारण होऊन उरली. प्रचार झाला, प्रसार झाला, पैशांची उधळण होऊन गेली. राजकारणाची व्याख्या मग अर्थकारण होऊन उरली. लुबाडणाऱ्यांची भरली पोटे, लुबाडणाऱ्यांची भरली पोटे, पिकवणाऱ्याचे ताट मात्र रिकामे होत गेले. ते पुढारी झाले पण आपले मात्र मरण येत गेले. आश्वासने फिरली वाऱ्यावरती, मतांचा भाव होत गेला. आश्वासने फिरली वाऱ्यावरती, मतांचा भाव होत गेला. पाऊस मतांचा पडला तरी विकासाचे दुष्काळ येत गेले. आश्वासने फिरली वाऱ्यावरती, मतांचा भाव होत गेला. पाऊस मतांचा पडला तरी विकासाचे दुष्काळ येत गेले. आता त्यांच्या अंगावरती पद पैसा बरसत आहे. आता पद पैसा बरसत आहे. मतदारांच्या माथ्यावरती कोरडेच आभाळ येत गेले. मतदारांच्या माथ्यावरती कोरडेच आभाळ येत गेले. धन्यवाद.